पंचायत भरत साळुंके यांचे जे काही विविध प्रकल्प झाले, त्याच्यातले जे काही ओपन स्पेस आहे त्या ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित झालेल्या नाहीत आणि संस्कृती मंगल कार्यालयाला 2004पासून 4 ते 5 हजारच पट्टी आहे आणि समोरच्या सद्गुरू मंगल कार्यालयाला 25-30 हजार पट्टी आहे. तर आता ती वास्तविकता आम्ही चेक केली तर संस्कृती मंगल कार्यालयाचा उतारा आहे, याला साधारण 8200 रुपये पट्टी आहे आणि त्याच्याच समोर जे सद्गुरू मंगल कार्यालय आहे त्याला 36,000 पट्टी आहे. म्हणजे नक्कीच उपोषणकर्त्यांची जी मागणी आहे त्यामध्ये तथ्य आहे. एका मंगल कार्यालयाला 36,000 पट्टी आहे आणि एका मंगल कार्यालयाला 8च हजार पट्टी आहे. तर याच्यामध्ये आता ओपन स्पेस का हस्तांतरित झाले नाही, हा खरं तर 2005-6 पासूनचा प्रश्न आहे. मंगल कार्यालय देखील 2004-5 सालापासून झालेलं आहे. आता ग्रामपंचायतीला याचा थोडासा अभ्यास करावा लागणार आहे आणि तो अभ्यास केल्यानंतर जी काही योग्य ती उचित कायदेशीर कारवाई जी आहे ती ग्रामपंचायत करणार आहे.